नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीचं सहावं पर्व सध्या चांगलंच गाजतंय. या नव्या पर्वात नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळतात. अशातच काल सोनाली राऊत या कंटेस्टंटने बिग बॉस मराठीचा निरोप घेतला. बिग बॉसच्या घरामध्ये कुठलाही कंटेंट नाही, यासोबतच कमी वोटिंगमुळे सोनाली राऊत ही बिग बॉसच्या घराबाहेर पडली. मात्र आता सोनालीने एक मोठा दावा करत बिग बॉसने नाही तर मीच घराबाहेर पडले असं सांगितलं आहे. तर बिग बॉसच्या घराबाहेर पडल्यानंतर सोनाली विविध चॅनेलला इंटरव्ह्यू देताना दिसते. तर गेल्या आठवड्यात एकूण 8 कंटेस्टंट हे बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झाले होते. यापैकी सोनाली राऊत आणि ओमकार राऊत या दोन कंटेस्टंटला सगळ्यात कमी वोटिंग असल्याकारणाने हे दोन्ही कंटेस्टंट बॉटमला होते. यापैकी सोनाली राऊत हिला कमी वोटिंगमुळे बिग बॉसच्या घराबाहेर जावं लागलं. अशातच आता सोनालीने दिलेल्या एका इंटरव्ह्यूमुळे तिने एक मोठा खुलासा करत बिग बॉसने मला काढले नाही तर मीच घराबाहेर पडले असं सांगितलं आहे. याबद्दल बोलताना सोनाली म्हणाली की मी बिग बॉसच्या घरात गेल्यानंतर तिसऱ्या दिवसापासून तिला इन्फेक्शन सुरू झालं. पायाला झालेले इन्फेक्शन पुढे मांडीवर आलं आणि ते पुढे हातापर्यंत पोहोचलं. मला डॉक्टरांनी काही औषधे देखील दिली होती. मात्र स्वच्छता पाळावी आणि व्यवस्थित जेवण करावं असं डॉक्टरांनी सांगितलं. बिग बॉसच्या घरामध्ये हायजीन पाळणं अशक्य होतं. टास्कमुळे जेवणही व्यवस्थित मिळत नव्हतं. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार सोनालीने बिग बॉसचा शो सोडण्याचा निर्णय घेतला असं यावेळी तिने स्पष्ट केलं. तर सोनालीच्या मते हेल्थ कंडिशनमुळे ते बिग बॉसच्या घराबाहेर पडली. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.